मित्रांनो, तिसऱ्या जालीचा खोला जवळ आलेला आहे. तिसरी जाली आपली मध्ये म्हणणं पाहिजे. हलाम रे भाई, अरे बघा तिसऱ्या जालीची मासली उचलली. लांब रे भाई. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज रात्रीची आपण मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये जाणार आहोत. आता रात्रीच्या 9 वाजले आहेत आणि आमची बोट किनाऱ्यावरून सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी. बघूया आजचा एक नवीन अनुभव असणार आहे, कारण रात्रीची मासेमारी ही खूप वेगळी असते. म्हणजे दिवसा आपण जी मासेमारी करतो त्याच्यापेक्षा फार वेगळा अनुभव रात्रीच्या मासेमारीमध्ये येत असतो. नवीन ठिकाणी चाललो आहोत, नवीन लोकेशन आणि नवीन मासे. बघूया आजच्या मासेमारीमध्ये आपल्याला कोणकोणते मासे बघायला भेटतात. गावातील इतर बोटीसुद्धा सुटल्या आहेत रात्रीच्या फिशिंगसाठी, कारण आता मासेमारीची वेळ बदलली आहे, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच्या वेळी जातो. म्हणजे रात्रीच्या 9 वाजता आपण खोल समुद्रामध्ये मासेमारीला गेलो की सकाळी 6 वाजेपर्यंत आपली बोट किनाऱ्यावरती पोहोचेल. पूर्ण जी मासेमारी आहे ती रात्रीमध्ये जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चला मित्रांनो. मित्रांनो बघा, सर्व ठिकाणी अंधार पडलेला आहे आणि खोल समुद्रामध्ये तुम्हाला थोडे काही लाईट्स दिसत असतील, छोटे छोटे लाईट्स आहेत. या सर्व आमच्या गावातील बोटी चालल्या आहेत मासेमारी करण्यासाठी. खूप साऱ्या बोटी आहेत, पण लाईट थोडेसे लांब असल्यामुळे आपल्याला ते क्लिअरली दिसणार नाही. सर्व बोटी चालल्या आहेत. मित्रांनो, जाळी लावायला सुरुवात केली आहे. आपण मासेमारीच्या ठिकाणी पोहोचलो आणि लगेच जाळी लावायचीच वेळ झाली. सर्व जण लागल्यात कामाला. आता 11:30 वाजले आहेत बघा. 11:30 वाजता आपण जाळी लावायला सुरुवात केली. रात्रीची वेळ आहे, म्हणजे आपली जाळी लावता लावता बरोबर 12:30 आपल्याला वाजणार आहेत. 11:30 लावायला सुरुवात केली आणि जाळी लावायला आपल्याला 1 तास तरी लागेलच. एका जाळीला पाण्यामध्ये टाकण्यासाठी खूप साऱ्या दोरीचा वापर करावा लागतो. एवढ्या दोरी असतात ना, काय समजून नाही येणार कोणती दोरी कशाची आहे.
जाऊन जाऊन बारा प्रत्येक जाली अशी खणामधून म्हणजे आपल्या खादीमधून पाण्यामध्ये टाकायला लागते आणि याच्यामध्ये खूप मेहनत आहे. मित्रांनो, आता शेवटची जाळी पाण्यामध्ये टाकायला घेतली. आपली 13वी जाळी पाण्यामध्ये टाकायला घेतली. फ्रेंड्स फुगागी उरो सुरू सुद्धा. मित्रांनो, जाळी आता पाण्यामध्ये टाकून झाल्यात. आता बोट धुवायची आणि विश्रांती घ्यायची. बरोबर 12 वाजले बघा, 11:50 झाले. मित्रांनो, जाळी लावून झाल्यात आणि आता आपल्याला 2 तास थांबायचं, म्हणजे बरोबर 2 वाजता आपण जाळी खेचायला सुरुवात करू. तोपर्यंत आपण झोपून घेऊ. बोटीच्या केबिनमध्ये सर्वजण झोपतो आणि 2 तासानंतर आपल्याला पुन्हा उठायचं आहे. अलार्म लावलाय, मोबाईलवरती घंटी लावले, घंटी वाजली की उठायचं आणि जाली सोडायला सुरुवात करायची. हा, झोप मस्त येईल. बोटीमधली झोप ना भारी असते. बोट अशी हलते ना तेव्हा झोप भारी लागते. घरच्या झोपीपेक्षा बोटीमधली झोप खूप आरामदायक वाटते. चला मित्रांनो, आता भेटूया 2 तासानंतर. मित्रांनो, आता जाली खेचण्याची आम्ही सुरुवात केली आहे. 2 वाजले आहेत आणि 2 वाजता पण जाली खेचायला सुरुवात केली. पहिल्या जालीचा पदर आलेला आहे बोटीमध्ये आणि बघा मित्रांनो, मांदेली किती लागली आहेत.
इथे आली ती बाबा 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 मांजले जाम मारलंय. बघा मित्रांनो, आपली पहिली जाली खेचायला घेतली आणि मांदेली जाम मारली आहेत जालीवरती. वा चालू. पहिली जालीचा खोलायला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त मांदेली दिसत आहे, मांदेली.
बरं मांडा बरं, मांडा बरं. एक दोन नाही रे.
जरा मंगार उचल चिवण्या ना सारखं. हो हॅलो हॅलो हॅलो, एक पायणार आहोत.
बघे.
नाही पालतं उचल. पाय बघ, पाय बघा मित्रांनो, बघा आपल्या पहिल्या जालीची मासली उचलून झालेली आहे. त्याच्यामध्ये जितारा कोलंबी पण आल्या. मित्रांनो मासली एक नंबर आहे, मांदेली कोलबी अशी आजची मासली आहे, बोंबील नाही याच्यामध्ये. जालीमध्ये वरची मासली येते ती अशी उतरवायला लागते. चिवणी बारीक आहे. मित्रांनो आता दुसरी जाली आम्ही खेचायला सुरुवात केली.
मदन आता बोचकाव मदन एक माणूस हला आमरे बाय
घे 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 पण नाही सगळं.
हला आमरे बाय. हो नाही हो नाही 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 लागलं.
तवण जात्रा आहे.
थांबा अजून जाऊ नका. लांब रे बाय, लांब रे बाय. बघा मित्रांनो, एक नंबर मासे यांची. बघा मित्रांनो, ताजे ताजे बोंबील, भारी बोंबील आहेत. त्याच्यानंतर मांदेली पण मस्त मोठे मोठे. बघा सोन्याचा मासा मांदेली. कोळंबी पण दाखवतो तुम्हाला. बघा कोळंबी पण एक नंबर आहे. त्याच्यानंतर जितारा पण आहे काय, जितारा कोळंबी पण मोठी मोठी आहे. साफ दिसते ना एकदम. मित्रांनो, तिसऱ्या जालीचा खोला जवळ आलेला आहे आणि खोल्यामध्ये मांदेली आले खूप सारे. तिसरी झाली आपली, मध्ये म्हणणं पाहिजे. हलाम रे भाई, अरे बघा तिसऱ्या जालीची मासली उचलली आणि जाऊन दे आता ती पलटी करायला मागे. लांब रे भाई. मित्रांनो बघा गोल माशाचा पिल्लू, गोल माशाचा पिल्लू हा आपण पाण्यामध्ये सोडू, जिवंत आहे.
बागड टाक.
बघा छोटा पाकट आलाय. मावर दाखव लांब लांब.
मित्रांनो चौथी झाली, आता खेचायला सुरुवात केली आम्ही. खोला जवळ आला म्हणून हातावरती घेतले. लांब रे बाय.
हेम रे भाई, आयसा आयसा मावरा यायला पाहिजे.
चला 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 जाऊन दे किलो मामा सेम जागी होता. पहिले मग जाऊन दे म्हणा. जा जाऊन जा. मित्रांनो बघा टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स आले आणि त्याच्या जोडले जितारे. जबरदस्त. मित्रांनो आता शेवटची जालीची मासली जवळ आलेली आहे, खोला जवळ आलाय. शेवटची डोल आहे, त्याचा खोला पण जवळ आलाय. लांब रे भाई, अरे मारे
लांब रे भाई,
ठीक आहे. लांब रे भाई, अरे. चला मित्रांनो शेवटच्या जालीची मासली उचलले आणि आता आपली बोट चालले घरी. मित्रांनो 4:45 वाजले आहेत, म्हणजे आपल्याला किनाऱ्यावर जाता जाता बरोबर 6 ते 6:30 होतील. लाईट चला. आणि बघा शिमोन जाली लावते, जाली मांडून घेते आपल्या डोली खणामध्ये व्यवस्थित ठेवावं लागतात. म्हणजे बरोबर चला मस्त मित्रांनो आजची मासेमारी कडक झालेली आहे. आपल्याला दोन दोन आखे मासली येणार आहे, एका वाट्याला दोन दोन आखे येतील एवढी मासली आज. आणि शिमोन बघा आता आपली डोल खणामध्ये मांडली ते आणि फली लावायची आपल्याला.
मित्रांनो, आता सर्व आपल्या डोली होत्या ते सोडून झाले आहेत आणि मासली आहे ती बोटीमध्ये उचलले आणि बोट आता घरी सुटली आहे, घरच्या प्रवासाला लागली आहे. आणि ही बघा आजची आपली मासली. आजचं मावरा एक नंबर आहे. मांदेली, त्याच्यानंतर कोलंबी आहे. एका वाट्याला दोन दोन आके येतील आज. आणि आता आपण मासली वाटप करायला सुरुवात करू. टोपली ही एक टोपली आहे मासली वाटप करायची. एका परकोल्यामध्ये चार चार आपण टोपल्या टाकतो. आपल्याला चार चार टोपल्या टाकायच्या. त्याच्यावर गेले चार घेतलेले. जाऊ दे. मित्रांनो, एक आका भरून झाला की लगेच आपण दुसरा आका भरायला चालू करतो. पापलेट आला, पापलेट.
मित्रांनो, आता आमची बोट आली किनाऱ्यावर आणि आता सर्व आपल्याला मासली पाण्यामध्ये उतरवायची आहे. आज बघा आपल्याला एका वाट्याला दोन दोन आखे आल्या. घे घे धावलं टाक बाबा, एक लांबणी द्या म्हण, लांबणी दे. नक्की
यामध्ये टाकते.
त्यांची टाक
परकोली तरी तर
फुल बेसून जिततेस अर्ध अर्ध मामा कोण मॅग्रूट मॅग्रूट
नको ते करायचं.
चला घ्या घ्या घ्या, उडी मारला म्हणा. सुमन माझी लांबणी दे. हे परकल ओय दूर गेला पुढं गेला जा मामा, उडी मारला. हा उडी मार उडी मार.
चल बॅक मार.
अंदर. चला मित्रांनो, आता मी सुद्धा चाललो पाण्यामध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, रात्रीची मासेमारी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटा लवकरच, तोपर्यंत bye bye, take care. Get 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 माझा माझा
कट केलं, कट केलंस?
नाही, चालू ठेव, चालू ठेव. लांबणी दिलीस?
हो लांबणी काय आहे?
तुकडं हातान गेले घेतली तिथून.
बर
हां जा उडी मारल्या मग पण राहुल बघा.
ओके,
ते का कर वरचं हा.
कोणचं बटन हे?